फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर sanjay gandhi niradhar योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर आज पेन्शन जमा होणं अपेक्षित होतं, परंतु डी बी टी पोर्टलद्वारे आज दुपारी अडीच वाजल्यापासून आठ तारखेला सकाळी दहा वाजेपर्यंत डी बी टी पोर्टल बंद करण्यात आलेलं आहे, अशी नोटीस देखील त्या ठिकाणी आलेली आहे. आपल्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे डी बी टी पोर्टल आज म्हणजेच आज सात तारीख आहे, दुपारी अडीच वाजल्यापासून आठ तारखेला दहापर्यंत हे पोर्टल बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच की हे जे पोर्टल बंद ठेवण्यात आल्यामुळे आज जो लाभ आहे तो वितरित करण्यात आले नाही आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी असतील, त्यानंतर वृद्धापकाळ पेन्शन असेल, त्यानंतर विधवा पेन्शन असेल, तर सगळेच लाभार्थी वाट पाहत होते की आज सायंकाळपर्यंत आमच्या बँक खात्यामध्ये पेन्शन जमा होईल, परंतु या कारणामुळे डी बी टी पोर्टल बंद ठेवण्यात आल्यामुळे हा जो लाभ आहे तो लाभार्थ्यांना जमा करण्यात आलेला नाही आहे. तर आता ही पेन्शन आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होईल, तर लक्षात घ्या की उद्या सकाळी पुन्हा डी बी टी पोर्टल आहे ते चालू होईल, त्याच्यानंतर हा जो लाभ आहे तो वितरित केला जाणार आहे. साधारणतः बारा तारखेच्या आतमध्ये, तर आता उद्या आठ तारीख आहे, तर बारा तारखेच्या आतमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांना त्यांची पेन्शन ऑगस्ट महिन्याची पंधराशे रुपयांची पेन्शन मिळून जाणार आहे. तर आता यावेळेस उशीर झालेला आहे, कारण का दर महिने जर मागील महिने जर पाहता महिन्याच्या पाच तारखेला पंधराशे रुपये त्यांच्या जे लाभार्थी आहेत त्यांना हे पैसे दिले जातात, पेन्शन वितरण केली जाते, परंतु ऑगस्ट महिन्यामध्ये उशीर झालेला आहे. सध्या आज दुपारपासून डी बी टी पोर्टल बंद असल्यामुळे हा लाभ वितरित झाला नाही आहे. उद्या पुन्हा D B T portal active होईल आणि त्याच्यानंतर लाभ देण्याची म्हणजेच लाभ वितरण करण्याची प्रोसेस सुरू होईल. ज्यावेळी पेन्शन जमा होईल त्यावेळी परिपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर सध्या तरी तर सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिव्यांग पेन्शन वाढ झालेली आहे, परंतु येणारी पेन्शन दिव्यांग लाभार्थ्यांना देखील इतर लाभार्थ्यांप्रमाणे पंधराशे रुपयेच मिळणार आहे. तर यामध्ये थकीत पेन्शन संदर्भात अजून माहिती नाही आहे की येणाऱ्या जो ऑगस्ट महिन्याची पेन्शन आहे तर याच्यासोबत थकीत महिन्याची पेन्शन येणार आहे का, तर ज्यावेळी या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळेल परिपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. सध्या तरी पंधराशे रुपये पेन्शन वितरण होणारच आहे, तर थकीत पेन्शन वितरण कधी होणार या संदर्भात खात्रीशीर माहिती लवकरच आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर तुमची प्रतीक्षा देखील लवकर संपणार आहे. उद्या पोर्टल ॲक्टिवेट झाल्यानंतर ही जी पेन्शन आहे कदाचित उद्या पण बारा तारखेच्या आतमध्ये तरी संपूर्ण महाराष्ट्रातील लाड संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत त्यांना हा जो लाभ आहे, त्यांना ही पेन्शन आहे तर मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.